पण आज लाडीगोडीत नीतू भाऊ कितीक वेळ रे असं म्हणणार योग्य ना नाहीत खरं म्हणा. हा
बरं, खवळायला किती वेळ खवळायला किती मिनिटं लागले असते माहिती आहे का?
हां.
तू जर म्हणला असतं मी आता उद्या बघू आपण म्हणून सांगितलं असतं.
मी आता रानात आलोय. ही युरियाची गुणी आणली. ही आमच्या रानातले झाडं आणि कांदा. तर मला एक सांगायचं आहे, आता नानापाशी जाऊन बोलतो. आम्ही दुसऱ्या शेतात खत टाकलं दिवाळीच्या दिवशी, त्यानंतर खत इथं आणून ठेवलं काय उरलेलं. त्यानंतर असा पाऊस झाला, ते खत असं झाकून ठेवावं लागलं. काय माहिती आंबा आम्हालाच बहुतेक खायला येईल येऊ. बापरे, चक्कू तर किती लागले बघा. तर असं झाकून ठेवलं होतं पावसामुळं. हे नाना नाही, जोपर्यंत मी शेतात उभा आहे तोपर्यंत इकडं डोकायचं नाही मला. आम्हाला मग तिघांना वॉर्निंग आहे. असे रेषा हाणायचं काम चाललंय. इतर वेळी खवाळणारे, पण आज लाडीगोडीत नीतू भाऊ कितीक वेळ रे असं म्हणणारे ओके ना नाहीत खरं म्हणा. हा
बरं, खवळायला किती वेळ खवळायला किती मिनिटं लागले असते माहिती आहे का?
हां.
तू जर म्हणला असतं मी आता उद्या बघू आपण म्हणून सांगितलं असतं.
पण तुम्ही काय म्हणले?
नाही तर भाऊ किती वेळ आहे.
हां, मी म्हणलो ना मग अर्धा तासात येतो म्हणून.
हा, मग काहीच नाही ना अडचण आली.
हा, हे कांदा कसा आलाय, कसा वाटतोय तुम्हाला अपेक्षेनुसार?
कांदा पातळा ना थोडा.
मग आता पाऊसच तेवढा, लोकांचं वावर गेले वाहून. नाना काय सांगायचं, इतकी परिस्थिती बेकार आहे.
कांदे निघायचे नाहीत ना लई. हा येते पण निघायचे नाहीत लई.
हां, मग आता जी पातळ झालाय असा मोठा भरीव व्हावा मोठा.
होईल होईल.
हा, गवत नाही वाटतंय लई रेषा आणताय म्हणले.
मी आपलं मोकळ्या जागेत आहे.
गवत कुठे आहे मग?
तिथे का?
म्हणजे वरचं झालं का? आता नाना कसे इन्स्ट्रक्शन सांगत बघू. सांगा आता खताचं. होय,
आता तू मोकळ्या जाग्यावर चांगला कागद हातर.
हां, इकडे बघून बोला. तिथं काय आता. हां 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 थांबा, थांबलोय मी. बोला पटकन.
हे असलं साधा संधी करावं लागतं.
हां, काय करायचं?
त्या गाडीच्या मागं कुठं बी जागा बघ, ती कोणी टाकली ना तू तिथं
हम्म. हम्म. आणि खोरं
वर नाही लागत.
आणि काय पांगवायचं मग हाताने?
हम्म. अं, तिथं कागद हातर आणि गोण्या नेऊन टाक.
हम्म. हम्म. तुम्ही आता चला ना एक पाच मिनटं.
आलो आलो मी आलो मी टाकूच तर आलो.
बरं,
ते आले तिकून, मी आलो चाललो इकून, म्हणजे वसारी होईल.
त्या चिक्कूच्या झाडापासून अशा सगळ्या गोण्या आणून टाकल्यात मी.
सगळ्या गोण्यांवर वेगवेगळे नाव आहेत. आता हे सगळे याच्यावरती एकदा पांगवतो. आता दिवस मावळायला आलाय जवळजवळ, दिसत नाही कांदा. नानाचं एक्सपेक्टेशन आहे म्हणजे कांदा थोडा जास्त पातळच झाला, जरा जास्त जरा लागवड दाट पाहिजे होती. नानाचं म्हणणं आहे कांदा थोडा पातळ झाला आहे. त्यांचं एक्सपेक्टेशन होतं की थोडा दाट लागायला पाहिजे होता, पण पावसाच एवढा झाला की त्यातलं बरेचसे रोपं असे वाहून गेलेत. आणि ॲक्च्युली मला एक सांगायचं आहे की शेतकऱ्यांचं ह्यावेळेस इतकं नुकसान झालं आहे की सगळ्यांना महाराष्ट्राला काही नवीन असं नाही की माहीत नाही आहे. तर सरकारने पण त्याच्यावर विचार करावा. आमचे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत एखाद्या नेत्याला तरी जाऊन पोहोचवा की खरी अवस्था काय झालेली. हे नाना खोरं घेऊन उभा आहेत स्टँडिंग पोझिशन. हे आता सगळे लेअर असे टाकून घेतलेत. म्हणजे ह्याच्यात टाकलंय ही एन पी के, हे सगळे नावं तुम्हाला दिसतील, एन पी के, पोटॅश हे पण टाकलंय आणि ग्रिपर.
हे हे पण टाकलं म्हणजे काय टाकलं?
आता हे काय आहे, तुम्ही दहा सव्वीस सव्वीसच बनावं लागेल ना याला.
हां हां
आणि ग्रिपर
ती ग्रीपर, ती पोटॅश आणि ती दहा सव्वीस सव्वीस.
पोटॅश सांगितलं ना मग बाकीचं. आणि ते त्याच्यावर नाव आहे direct N P K B.
त्यातली अर्धी राहिली होती का?
हम्म हां हां चला
जाऊ. ती दहा सव्वीस सव्वीस ती काय आहे? वीस वीस काय?
वीस वीस तेरा. होय हां घ्या चला.
वीस वीस तेरा का? हं.
हे काळे मनुके पहिले ही पांढरे जी व्हाईट व्हाईट दिसतंय ना ते सगळं युरिया आहे. युरियासाठी थांबलं होतं सकाळपासून. गौंडी गौंडी आहेत गमे गौंडी, शेतीचे गौंडी. हा घर पक्क शेती पक्की बनायची असेल तर असं कामं करावं लागतं. लय टापा नको हाणू म्हणता लगेच मागून. होय लय टापा नको हाणू म्हणावं. आता ही मला टाकायचंय
हा, तूच टाकणार आहे.
या सगळ्या दो हिथं आणि ते विहिरीची खरपड दिसते त्या दोन्ही शेत्यांना. बरं एकंदरीत नारळ कसे आलेले आहेत, चार वर्ष होत आले या सिस्टीमला सगळ्या पूर्ण पांगून झालं. हे नानानी वरती येण्यासाठी एक रस्ता ठेवला एवढा छोटासा. आणि काय व्हायचं, वरच्या ह्याचं पाणी पाऊस आला ना तिथून पन्हाळच वाहिल्यासारखे राहते. मग सगळे रस्त्यावर पाणी आले तर इथं दगड आहेत मोठमोठे, त्याच्यामुळे ते खालून जातं, नाही तर हे सगळं वावरात शिरतं. आणि ती सगळं तिथं ह्या दोन एक दोन वसाऱ्यांना अजिबातच कांदा काहीच येत नाही. आणि ती कांदा सोडून दुसरं काही करीत पण नाही ना आम्ही. त्यावेळेस काय नानाच विचार आहे, काय माहिती आता पवानी टेकल्यावर नाना करता काय बाजरी?
हम्म.
हा बाजरी करायची विचार आहे भुईमुग काही?
करायचं बरं मग नाही.
हा ते जनावर ठेवणार नाहीत ना.
हम्म.
हे असे सगळे लेअर पांगून झाले. आता गोणीत भरायचं आणि खाली जाऊन द्यायचं का?
खाली जाऊन द्यायचं. एक गुणी खाली, म्हणजे दोन गोण्या ठेवायचं खाली.
हां.
अर्ध्यात संपले की खाली तिकडून जाण्याचं.
नाही नाही, खालच्या ह्यांना नेऊन ठेवतो आधी त्या ह्याच्यावर तालीव.
हं.
आणि इथं इथली तर काही इथं भरता येईल, कारण हे पुढून नाना खत टाकतात. मी ती गोण्या भरून ठेवलेल्या हे खालच्या बाजूच्या रानात नेऊन ठेवल्या, म्हणजे जेणेकरून ते बादलीनी प्रवास करायचा नाही त्या खताला. Evening time.